आज मी तुला मोटिवेट करायला आलेली नाही, आज मी तुला काही शिकवायलाही आलेली नाही. आज फक्त एक गोष्ट आठवण करून द्यायला आलेली आहे. एक साधा दिवस, पंधरा जानेवारी. दिसायला साधा, पण ज्यांनी हा दिवस अनुभवला आहे त्यांना माहीत आहे, हा दिवस मनात खोल कुठंतरी थांबतो. कधी असा क्षण आला आहे का जिथे तुला अचानक एखादी आठवण आठवते आणि तू न कळत हसते? कधी एखाद्या गंधाने तुला तुझ्या लहानपणी घेऊन जातं? पंधरा जानेवारी तसाच दिवस आहे जो फक्त कॅलेंडरवर नसतो, तो मनात असतो. पंधरा जानेवारीची सकाळ वेगळी असते. आकाशात रंगीन पतंग असतात, छतावर मुलांचा गोंधळ असतो, कोणी दोरा सोडतो, कोणी ओरडतो, माझा पतंग जिंकला. घरात आई हलवा करते, साखर वितळते, तुपाचा सुगंध पसरतो आणि आजी आजी पदरात बोरे बांधते, तिळगुळ ठेवते, साखर फुटाणे मोजते. आजीच्या चेहऱ्यावर एक वेगळंच समाधान असतं, असं ती काहीतरी फार महत्वाचं काम करत असते. आणि मग सुरू होते एक सुंदर परंपरा, बोरनाणं. मुलांना खाली बसवतात, आजी हातात हलवा घेते आणि हलव्याचे दागिने मुलांच्या अंगावर टाकते. बोरे पडतात, तिळगुळ पडतो, साखर फुटाणेही पडतात. मुलं हसतात, हातात गोळा करतात, कोणी तोंडात घालतो, कोणी भावाला देतो. आई बाजूला उभी राहून बघते आणि आजी मनात म्हणते, देवा माझ्या नातवंडांना सुखी ठेव. बोरनाणं म्हणजे खेळ नाही, तो आशीर्वाद आहे, समृद्धीची कामना आहे, तो घरात गोडवा टिकवण्याची प्रार्थना आहे. हलवा म्हणजे गोड आयुष्य, बोरं म्हणजे निसर्गाची देणगी, तिळगुळ म्हणजे नात्यांचा गोडवा. ही परंपरा सांगते, जे मिळालंय त्याबद्दल कृतज्ञता राहा, जे आहे त्याला जप आणि जे येणार आहे त्याच्यासाठी आशा ठेव. आणि पतंग, पतंग म्हणजे फक्त खेळ नाही, पतंग म्हणजे आकाशाकडे बघण्याची आठवण, मोठे स्वप्न बघायची हिंमत, मोकळेपणाची जाणीव. लहानपणी आपण वर बघत होतो, आकाश मोठं वाटत होतं, स्वप्नही मोठे वाटायचे. आज आपण खाली बघतो, फोनमध्ये, कामात, चिंतेत. पण पंधरा जानेवारी सांगते, वर बघ, आकाशात अजूनही तिथंच आहे. आज आपण धावतोय कामासाठी, पैशांसाठी, जबाबदाऱ्यांसाठी आणि सण आता सुट्टी झालेत, कथा झाल्या आहेत, आठवणी फोटोमध्ये बंद झाल्या आहेत, पण काही दिवस अजूनही मनाला थांबायला भाग पाडतात. पंधरा जानेवारी तसाच दिवस आहे. आज जर तुला कुठे पतंग दिसला किंवा कुठे बोरनाणं आठवलं तर थोडा वेळ थांब आणि मनाला म्हण, मी श्रीमंत आहे, कारण माझ्याकडे आठवणी आहेत, घर आहे, माणसं आहेत, कथा आहेत आणि ह्यालाच आयुष्य म्हणतात. पंधरा जानेवारी सांगते, सण म्हणजे फक्त तारीख नाही, तो आठवणींचा उत्सव आहे आणि जो माणूस आठवणी जपतो तो कधी गरीब नसतो. जर ही कथा मनात थोडा वेळ थांबली असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये फक्त एवढं लिही, आठवण आली. अशाच आपल्या मातीच्या कथा ऐकायच्या असतील तर दर गुरुवारी मी नवीन नवीन मोटिवेशन आणि आपल्या संस्कृतीच्या कथा घेऊन येते. यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.